शिवारातल्या ऊसाची पानं लाल होत आहेत. कोणती समस्या असेल बरं? काय कारण असावं? शेतकरी बंधू आणि भगिनीनो नमस्कार. शेतात कुठं कुठं ऊसाची पानं लालसर झालेली जाणवतात. बऱ्याच ठिकाणी दर तीन फुटास एक पान या समस्येनं प्रभावित झालेलं दिसतं. सर्वप्रथम असं वाटतं की हा एक बुरशीजन्य रोग असावा. पण या समस्येबाबत तज्ज्ञांशी जेव्हा आम्ही चर्चा केली तेव्हा ही माहिती मिळाली की ही एक अन्नद्रव्याची कमतरता आहे. शेतकरी दर आठवड्यास युरिया आणि पोटॅश ठिबकद्वारे देत आहेत, पण तरी देखील ही कमी का भरून निघत नाही? त्याचं प्रमुख कारण आहे की दिलेल्या या अन्नद्रव्याची उपलब्धता पिकांच्या मुळीस होतच नाही. त्यामुळं पिकांच्या मुळीस प्रभावी असे स्फुरद विरघळणारे जीवाणू तसेच पालाश उपलब्ध करणाऱ्या जीवाणूंचा वापर करणं गरजेचं आहे. या जीवाणूंच्या वापरानं ही अन्नद्रव्य योग्य प्रमाणामध्ये उपलब्ध तर होतीलच आणि परिणामी पानांची रुंदी आणि ऊसाची जाडीही वाढेल. पिकांची निरोगी आणि झपाट्यानं वाढ होईल. जय हिंद.